Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घट म्हणजे कलशाची स्थापना केली जाते. त्या दिवसाला घटस्थापना असं म्हणतात. त्या घटामध्ये बीज पेरलं जातं आणि हा घट अत्यंत पवित्र मानला जातो. दुर्गादेवीसह नऊ दिवस या कलशाची विधिपूर्वक पूजा केली जाते. असं केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते, तसंच घरामध्ये संपत्ती वाढते. नऊ दिवसाच्या पूजनानंतर अखेरच्या दिवशी कलशाचं विसर्जन केलं जातं. नवरात्र हा आदिशक्तीचा सण मानला जातो. महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील विविध भागामध्ये नवरात्र हा सण उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. देवीने नवरात्राचे नऊ दिवस भीषण युद्ध करून अनेक दैत्यांचा संहार केला, महिषासुराचा वध केला, म्हणून महिषासुरमर्दिनी असे नाव रूढ झाले. या तिच्या शक्तिरूपाचीच पूजा नवरात्रीत केली जाते. वाघावर आरूढ झालेली, हातात तलवार, खंग आदी शस्त्रे धारण केलेली देवीची मूर्तीच नवरात्रीत पूजली जाते. दुर्जनांचा नाश करणारी आणि सज्जनांचे रक्षण, मंगल व कल्याण करणाऱ्या आदिमाया शक्तीचे या काळात पूजन केले जाते. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला मंत्रपठण आणि वैदिक विधीसह कलशात देवी दुर्गेला आवाहन केले जाते. याला घटस्थापना असं म्हणतात. घटस्थापना करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. कुणाकडे उठता बसता सवाष्ण, कुठे अष्टमीला तर कुठे नवमीला ब्राह्मण सवाष्ण जेवू घालतात. कुणाकडे कुमारिकेचे भोजन असते. नवमीच्या दिवशी अनेक ठिकाणी होम हवन असते. पूर्णावरणाचा स्वयंपाक असतो. बरेच जण नऊ दिवस उपवास करतात. काही घरांमध्ये देवीचा गोंधळही घातला जातो. एकदा का घटस्थापनेची पूजा ही मांडली की नऊ दिवस ती हलवत नाही. या नऊ दिवसांमध्ये नऊ दिवस नवरात्री देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते, म्हणजेच तीन वेळा पूजा केली जाते. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केलेली आहे त्यांनी घट कधी हलवावे, घटाला नैवेद्य कोणता अर्पण करावा, घट हलवत असताना असा कोणता मंत्र बोलावा, नवरात्रीच्या नऊ दिवसांचे उपवास कधी सोडावे, जर तुमच्या देवघरामधील देवघटी बसले असतील तर देव हलवताना अशी कोणती चूक तुम्हाला करायची नाही, याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आता सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास आपल्याला कसे सोडायचे आहेत, कधी सोडायचे आहेत. ज्यांच्या घरामध्ये पहिला आणि शेवटचा उपवास पकडलेला आहे, म्हणजे अष्टमीचा उपवास पकडलेला आहे, तो कधी सोडायचा, तर तो देखील तुम्ही नवमीच्याच दिवशी सोडायचा असतो. आणि ज्यांचे अष्टमीपर्यंतचे म्हणजेच पहिल्या दिवशीपासून ते अष्टमीपर्यंतचे उपवास सुरू आहेत त्यांनी देखील त्यांचा उपवास जो आहे तो नवमीच्या दिवशी सोडायचा असतो.
पण यंदा नवरात्रीची नवमी आणि दशमी एकाच दिवशी आलेली आहे, म्हणजे दसरा आणि नवमी तिथी एकाच दिवशी आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला अष्टमीचा उपवास जो आहे तो नवमीच्या दिवशी सोडायचा आहे, पण तो एका ठराविक वेळेमध्ये सोडायचा आहे. ती वेळ कोणती हे पुढे मी शेअर करेलच. पण त्याच्यानंतर जर तुम्ही उपवास सोडला तर मग तुमचा उपवास म्हणजेच अष्टमीचा उपवास जो आहे तो तुमचा दशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी सोडला जाईल. त्यामुळे ही चूक तुम्हाला करायची नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, घट कधी हलवावेत. तर आपापल्या प्रथे परंपरेनुसार आपापल्या कुलाचाराप्रमाणेच घट हलवावेत. तुमच्याकडे जर पूर्वीपासून चालत आलेली परंपरा म्हणजेच घट हलवण्याची परंपरा किंवा प्रथा जी आहे ती नवमीच्या दिवशी असेल तर तुम्ही नवमीच्याच दिवशी घट हलवायचे आहेत. ज्या दिवशी घट हलवले जातात त्या दिवशी देवीला पूर्णावरणाचा नैवेद्य अर्पण केला जातो, पूर्णाच्या दिव्यांनी देवीची आरती केली जाते आणि घट हलवले जातात. आता काही घरांमध्ये सांगायचं झालं तर अगदी आमच्याच घराच्या बाबतीत सांगायचं झालं तर आमच्या घरामध्ये घट जे आहे ते दसऱ्याच्याच दिवशी हलवले जातात. त्याच दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक घरामध्ये होतो आणि त्याच दिवशी पूर्णांच्या दिव्याने देवीची आरती केली जाते. पण बघा, नवमी तिथी आणि दशमी तिथी एकाच दिवशी आलेली आहे, त्यामुळे नवमी तिथीच्या दिवशी ज्यांचे घट उठत असतील त्यांनी त्या टायमिंगमध्येच घट हलवायचे आहेत आणि ज्यांच्या घरामध्ये दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात त्यांनी देखील त्याच वेळेमध्ये घट जे आहेत ते हलवायचे आहेत. नाहीतर मग काय होईल की तुमची परंपरा दसऱ्याच्या दिवशी घट हलवण्याची आहे, पण तुम्ही नवमी ज्या वेळेमध्ये आहे त्याच वेळेमध्ये घट हलवले तर तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार नाही. पण ज्यांच्या घरामध्ये नवमीच्या दिवशी घट हलवले जातात त्यांनी नेमक्या कोणत्या वेळेमध्ये घट हलवायचे आहेत आणि कोणती चूक आपल्याला करायची नाही हे आता आपण जाणून घेऊयात. त्याचबरोबर बघा, अष्टमी तिथीचा उपवास आपल्याला नेमका दहा तारखेला करायचा आहे की अकरा तारखेला करायचा आहे, कारण बारा तारखेला दसरा आहे, त्याच दिवशी नवमी तिथी देखील आहे. मग अष्टमी तिथीचा उपवास नेमका कोणत्या दिवशी करायचा हा देखील संभ्रम बऱ्याच जणांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणूनच अष्टमीचा उपवास आपल्याला नेमका कधी करायचा आहे आणि तो कधी सोडायचा आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला घट कधी हलवायचे आहेत हे देखील मी पुढे शेअर करणार आहे. पण सगळ्यात आधी आपण उपवासाचं जाणून घेऊयात. त्याचबरोबर असाही प्रश्न येऊ शकतो की घट कोणत्या दिवशी आणि कोणत्या माळेला हलवावेत. तर पहा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अष्टमीचा उपवास आपल्याला कधी करायचा आहे, तर दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अष्टमी तिथी जी आहे ती दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून सहा मिनिटांनी अष्टमी तिथी जी आहे ती समाप्त होणार आहे. मग आता आपल्याला अष्टमीचा उपवास जो आहे तो अकरा तारखेला करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की दहा ऑक्टोबरलाच अष्टमी तिथीचा सुरुवात झालेली आहे, मग आपल्याला अष्टमीचा उपवास दहाला न करता अकराला का करायचा आहे? कारण आपण उदय तिथीनुसारच ती तिथी पकडत असतो. त्यामुळे अष्टमी तिथीची उदय तिथी जी आहे ती अकरा ऑक्टोबर रोजी आहे, कारण दहा ऑक्टोबर रोजी बाराच्या नंतर अष्टमी तिथी सुरू होणार आहे. त्यामुळे आपल्याला उपवास जो आहे तो अकरा ऑक्टोबर रोजी अष्टमीचा पकडायचा आहे. आणि हा अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार शुक्रवारी पकडलेला अष्टमीचा उपवास किंवा ज्यांचे नऊ दिवसाचे उपवास असतील त्यांनी त्यांचे उपवास जे आहेत ते बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाच्या आधीच अष्टमीचा किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसाचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. असं का? तर पहा, बारा ऑक्टोबर रोजी नवमी तिथी जी आहे ती सकाळी सुरू होणार असली तरी तिचा प्रारंभ हा आदल्या दिवशी म्हणजे अकरा ऑक्टोबर रोजी बारा एकतीस नंतर होणार आहे. त्यामुळे ती तिथी समाप्ती जी आहे ती बारा ऑक्टोबर रोजी दहा अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे तुम्हाला अष्टमीचा उपवास हा बारा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाच्या आतच सोडायचा आहे. त्यानंतर जर तुम्ही उपवास सोडला तर तो तुमचा अष्टमीचा उपवास जो आहे तो विजयादशमी म्हणजे दशमी तिथीच्या वेळेस सोडला जाईल. म्हणून तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे आणि उपवासाच्या बाबतीत तुम्हाला ही चूक करायची नाही. आता ज्यांच्या घरामध्ये घट हलवल्याशिवाय उपवास सोडले जात नाहीत त्यांनी काय करायचं आहे, बारा ऑक्टोबर रोजी नवमी तिथी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्याच्या आधीच तुम्हाला घट जे आहेत ते हलवायचे आहेत. म्हणजे अगदी सकाळी सकाळी तुम्ही घट हलवू शकता आणि त्यानंतर दहा अठ्ठावन्नच्या आधी तुम्ही तुमचे उपवास जे आहेत ते सोडू शकता. कारण दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर दशमी तिथी म्हणजेच दसरा सुरू होणार आहे आणि दसऱ्याच्या दिवशी ज्यांच्या घरी घट हलवण्याची परंपरा आहे त्यांनी दसऱ्याचे घट जे आहेत ते दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतरच हलवायचे आहेत. आता आमच्याकडे सांगायचं झालं तर पहा, अष्टमीचा उपवास जो आहे तो आम्ही नवमीच्या दिवशी सोडत जरी असलो तरी घट जे आहे ते आमच्या दसऱ्याच्या दिवशी हलवले जातात. पण तरी देखील नवरात्रीच्या नऊ दिवसाचे उपवास जे आहेत किंवा अष्टमीचा उपवास जो आहे तो आमच्याकडे नवमीच्या दिवशी सोडला जातो. म्हणजेच अष्टमीनंतर दुसऱ्या दिवशी नवमी वेगळी आणि दशमी वेगळ्या दिवशी आलेली असेल तर नवमीच्या दिवशी उपवास सोडला जातो. मग काहीही गोडाधोडाचा स्वयंपाक केला जातो, मग खीर असेल किंवा इतर काही गोड पदार्थ बनवले जातात आणि त्या दिवशी देवीच्या नऊ दिवसांचे उपवास सोडले जातात. पण दसऱ्याच्याच दिवशी आमच्या घरचे घट हलवले जातात आणि ज्या दिवशी घट हलवले जातात त्याच दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो आणि पूर्णाच्या दिव्याने देवीची आरती केली जाते. आता हे सगळं आपापल्या प्रथे परंपरेनुसार आहे. बऱ्याच जणांकडे घट हलवल्याशिवाय उपवास सोडतच नाहीत. मग ते दसऱ्याच्या दिवशी जरी घट हलवले जात असतील तर मग ते तेवढे दिवसाचे उपवास करतात. आता तुम्ही देखील तुमच्या प्रथे परंपरेनुसारच या नियमाचं पालन करायचं आहे किंवा एखाद्याचा व्हिडिओ ऐकून किंवा इकडून तिकडून जर तुम्हाला माहिती मिळाली तर तशी माहिती ऐकून तुम्ही ही चूक करू नका. तुमच्या पद्धती प्रमाणे किंवा प्रथे परंपरेनुसारच तुम्हाला घट जे आहेत ते हलवायचे आहेत.
त्याचबरोबर पुरणाच्या दिव्यांनी देवीची आरती करत असताना हे पुरणाचे दिवे किती बनवावेत? तर पहा, हे पुरणाचे दिवे जे आहेत ते बऱ्याच ठिकाणी अकरा किंवा एकवीस या संख्येने बनवले जातात. आता तुमच्या घरामध्ये जर नऊ पुरणाचे दिवे बनवले जात असतील तर तुम्ही नऊच बनवायचे आहेत, कारण संख्या जी आहे ती विषम संख्येमध्ये दिव्यांची असावी, म्हणून नऊ, अकरा किंवा एकवीस या संख्येमध्ये दिवे असावेत, ते देखील तुमच्या प्रथे परंपरेनुसार. आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या घरी चौकशी करू शकता, भावकीमधल्या लोकांना विचारू शकता आणि त्याप्रमाणेच तुम्हाला देवीची आहे ती तितक्या दिव्यांनी आरती करायची असते. आता हे पुरणाचे दिवे कसे बनवावे? तर पहा, पुरणाचे दिवे तुम्ही असे दिव्याचा आकार देऊन बनवू शकता किंवा तुम्ही पुरण सरळ ताटामध्ये थापू शकता. त्यामध्ये तुम्हाला एक एक असं होल करायचा आहे आणि त्या होलमध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं, त्यामध्ये एक एक फुलपाट टाकायची आणि अशा प्रकारे तुम्हाला हे जे दिवे आहेत तुमच्या संख्येनुसार, म्हणजे जेवढे दिवे तुमच्या घरामध्ये प्रज्वलित केले जातात तेवढ्या दिव्यानुसार तुम्हाला ते दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि त्या दिव्यांनी तुम्हाला देवीची आरती करायची आहे. म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे, बारा तारखेला ज्यांच्या घरामध्ये नवमीच्या दिवशी घट हलवले जातात त्यांनी सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाच्या आधीच घट हलवायचे आहेत. त्याचबरोबर पूर्णावरणाचा नैवेद्य तयार करायचा आहे, पूर्णाच्या दिव्यांनी देवीची आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा उपवास जो आहे तो सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाच्या आतच सोडायचा आहे. आता तुम्हाला तेवढी काळजी घ्यावी लागेल, पूर्वतयारी करावी लागेल, कारण तुम्ही जर थोडा उशीर केला तर तुमचा अष्टमीचा उपवास जो आहे तो दशमी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी सोडला जाईल आणि ही चूक करायची नाही, म्हणून तुम्हाला सकाळी लवकर उठून घराची सर्व तयारी करायची आहे, स्वयंपाकाची म्हणा किंवा घराच्या साफसफाईची, कारण त्या दिवशी दसरा देखील आहे. तर त्यानंतर मग तुम्हाला तुमचे उपवास जे आहेत ते सोडायचे आहेत. आणि ज्यांच्या घरामध्ये दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात त्यांनी उपवास मात्र आधी सोडून घ्यायचा, नवमी तिथीच्या आधी म्हणजेच दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाच्या आधी, आणि त्यानंतर मग दसऱ्याचे तुम्हाला घट हलवायचे आहेत. पण आता हा घट जो आहे किंवा घटावरचा जो कलश आपण स्थापित केलेला आहे तो आपल्याला कोणत्या दिशेला हलवायचा आहे, कारण चुकीच्या दिशेला जर आपण घट हलवला तर त्याचं देखील आपल्याला फळ मिळत नाही. तर घट हलवत असताना आपल्याला नेहमी उत्तर दिशेला घट हलवायचा आहे. उत्तर दिशेला घट हलवल्यामुळे आपल्या घराची उत्तरोत्तर प्रगती होते, म्हणून म्हणूनच आपल्याला घट जो आहे तो उत्तरेकडे हलवायचा आहे, इतर कोणत्याही दिशेकडे आपल्याला हलवायचा नाही. आणि घट उचलत असताना तो अगदी वर नाही करायचा, तर तो उत्तरेकडे करायचा, थोडासा झुकत्या मापाने करायचा, उत्तर दिशेकडे उचलून घ्यायचा आणि त्यानंतर परत तो तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला घट हलवायचा आहे. आता त्यानंतर घटावरती ठेवलेल्या नारळाचं काय करायचं, तर हा नारळ तुम्हाला फोडून खायचा नाही, तो देवीच्या स्वरूपात आपण कलशावरती ठेवलेला नारळ म्हणजे श्रीफळ आहे, तर त्याचं आपल्याला विधिपूर्वक पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ते नारळ प्रवाहित करायचं आहे, पण फोडून वगैरे प्रसाद म्हणून तुम्हाला हे नारळ चुकूनही खायचं नाही.
त्याचबरोबर घटावरती अर्पण केलेल्या फुलांच्या माळा असतील, विड्याची पानं असतील तर ती तुम्ही पाण्यात प्रवाहित करू शकता, पण पाण्यामध्ये पोल्युशन यामुळे वाढू शकतं, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता आणि निर्माल्य तुम्ही एखाद्या झाडाखाली खड्डा करून त्यामध्ये दाबून द्यायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जर झाड असेल तर त्या झाडाखाली ह्या सर्व वस्तू दाबल्यामुळे देवीचे आशीर्वाद तुमच्यावरती राहतील. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बघा, घटस्थापनेनंतर ज्यांच्या देवघरातील देव जे आहेत ते घटी बसलेले आहेत त्यांनी देव कधी हलवायचे? तर पहा, जरी तुम्ही घट हलवले सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाच्या आधीच तुम्ही दे घट हलवलेला आहे, तुमचा उपवास सोडलेला आहे, तरी देखील तुम्हाला देवपूजा जी आहे ती दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाच्या नंतर करायची आहे. म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला देवघरातील देव हलवायचे आहेत आणि त्यांना आंघोळ घालायची, त्यांची पंचोपचार पूजा तुम्हाला दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाच्या नंतर करायची आहे. आता हे झालं ज्यांच्या घरामध्ये नवमीच्या दिवशी घट हलवले जातात किंवा नवमीच्या दिवशी उपवास सोडला जातो त्यांच्याबद्दलची माहिती. आता ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात आणि दसऱ्याच्याच दिवशी नऊ नवरात्रीच्या नऊ दिवसांचे उपवास जे आहेत ते सोडले जातात, त्यांनी काय करायचं? तर त्यांनी बारा तारखेला म्हणजे बारा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाच्या नंतर घट हलवायचे आहेत आणि त्यानंतर देव हलवायचे, देवांची पंचोपचार पूजा करायची आणि देवांना त्यानंतरच त्यांनी पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवायचा, पूर्णाच्या दिव्यांनी देवांची आरती करायची आहे आणि त्यानंतर त्यांचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आता त्यानंतर आपण देवीसमोर जो अखंड दिवा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये प्रज्वलित केलेला होता तर तो प्रज्वलित असेल तर मग त्याला शांत करायचं का? तर नाही, ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. कधीही दिवा फुंकर मारून शांत करायचा नाही. आता यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप घालण्याची गरज नाही, कारण आपल्या नऊ दिवसांची सेवा जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आता यामध्ये असलेलं तेल किंवा तूप संपेपर्यंत हा दिवा तुमच्या देवीसमोर प्रज्वलित असेल तर तो तसाच ठेवायचा आहे. त्याची जागा तुम्ही बदलू शकता. आता घटस्थापना म्हणजे आपण घट हलवलेले आहेत, घट हलवल्यानंतर आपल्याला त्या जागेची साफसफाई करायची असते. दिवा सुरू असेल तर मग तुम्ही दिव्याला दिव्याची जागा बदलू शकता. तुम्ही तिथून उचलून तो देवा देवघरासमोर ठेवू शकता, हरकत नाही. कदाचित तो दोन दिवस तेवत राहील, तेवढे दिवस तेवत राहिला तर तेवढी अखंड कृपा तुमच्या घरावरती असेल, म्हणूनच तो दिवा दसऱ्याच्या दिवशी सुद्धा प्रज्वलित आहे. बघा, आता जोपर्यंत तो दिवा सुरू आहे तोपर्यंत तो सुरू राहू द्यायचा. ज्या दिवशी तो आपोआपच शांत होईल त्यावेळेस तो शांत झाला तर हरकत नाही. आता दिव्यामध्ये जर तेवढं तेल किंवा तूप शिल्लक असेल तर त्याचं तुम्हाला काय करायचं? तर पहा, त्यामध्ये असलेली वात तुम्हाला काढून घ्यायची आहे. ही निर्माल्यामध्ये फेकून द्यायची चूक करायची नाही. यामध्ये देवीची सकारात्मक ऊर्जा, देवीची शक्ती, देवी तत्व संचारलेलं आहे. यामुळे एवढी शक्ती या वातीमध्ये असते, ती वात तुम्हाला घ्यायची आहे. आणि जे उरलेलं तूप किंवा तेल आहे ते तेल जे आहे ते तुम्ही देवघरातील दिव्यामध्ये टाकू शकता. आणि जर तूप उरलं असेल तर त्या तू तुपामध्ये ही जी वात आहे ती प्रज्वलित करायची आणि याने देवीची आरती करायची आणि त्यामध्ये तुम्हाला कापूर जाळायचा आहे, जेणेकरून ही वात जी आहे ती संपूर्णपणे जळून जाईल आणि यामध्ये जी रक्षा तयार होईल ती तुम्हाला संपूर्ण कुटुंबातील सदस्यांच्या कपाळी लावायची आहे.
पण तो दिवा जर काही दिवस सुरू राहिला तर तेवढ्या दिवसांमध्ये घरामध्ये तुम्हाला मांसाहार करायचा नाही, घरामध्ये सात्विक अन्नच बनवायचं आहे, कारण देवीचा दिवा अजूनही तुमच्या घरामध्ये सुरू आहे, त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर घट कसे हलवावेत, कोणत्या दिवशी हलवावेत, उपवास कधी सोडावा, अखंड दिवा प्रज्वलित असताना त्या दिव्याचं काय करावं, ही सगळी माहिती मी अगदी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अजूनही तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, कमेंटमध्ये मी नक्कीच त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर चला याबरोबरच आजचा व्हिडिओ मी इथं एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री swami samarth.